NDTV Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीला अत्यंत मोठी बातमी सांगते आहे, आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. Jilha Parishad निवडणुकांना मुदत वाढ मिळालेली आहे. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं हा दिलासा दिलाय. पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता निवडणुका घेता येतील. एकवीस तारखेला पुढची सुनावणी पार पडणार आहे. अत्यंत मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. बारा Jilha Parishad आणि एकशे पंचवीस पंचायतींना मुदत वाढ देण्यात आलेली आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत या निवडणुका घेता येतील. रामराजे निंबाळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, काय सांगाल, सविस्तर अपडेट काय आहेत आणि पुढची सुनावणी एकवीस तारखेला होणार आहे, त्यावेळी काय होणार?
खर तर दोन मुद्दे आहेत जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये. एक पहिला टप्पा म्हणजे की बारा Jilha Parishad आणि एकशे पंचवीस पंचायत समित्या अशा आहेत की ज्यामध्ये पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण आहे. तर वीस जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ही ओलांडली गेलेली आहे.
हम्म
त्यामुळे जिथं पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण आहे तर तिथल्या निवडणुकीसाठी वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती करण्यात आली होती कोर्टामध्ये आणि याचिका सुद्धा करण्यात आली होती. त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं आता अवधी दिलेला आहे, दोन आठवड्याचा अवधी वाढवून दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच की या सगळ्या निवडणुका ज्या आहेत ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता पूर्ण करायच्या आहेत हे स्पष्टपणे दिसून येते आहे.
हम्म
तर दुसरा मुद्दा जो आहे की वीस जिल्हा परिषदाच्या संदर्भामध्ये की जिथं पन्नास टक्के आरक्षण मर्यादा जी आहे ती ओलांडली गेलेली आहे, त्या संदर्भामध्ये एकवीस तारखेला पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि त्यामध्ये ठरवलं जाणार आहे की नेमकं यामध्ये पुढचं आता सुप्रीम कोर्ट काय निर्देश देणार आहे. यासाठी राज्य सरकारला तिथे मुद्दे मांडावे लागणार आहेत, निवडणूक आयोगाला सुद्धा आपली बाजू तिथं मांडावं लागणार आहे, कारण सुप्रीम कोर्टानं दोघांनाही विचारलेलं आहे की तुमचं मत काय या संदर्भामध्ये, तर ते सांगावं.
हम्म
त्यामुळे एकवीस तारखेला ही सुनावणी होईल. परंतु आता काय तर बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये जिथं पन्नास टक्के आरक्षण आहे तिथला निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि तिथं पंधरा फेब्रुवारीच्या आतमध्ये निवडणुका घेता येतील.
हम्म धन्यवाद रामराजे, अगदी सविस्तरपणे आपण या सगळ्या अपडेट दिल्यात. आता एकवीस तारखेला नेमकं काय निर्णय कोर्ट देत आहे आणि कशा पद्धतीनं निवडणूक आयोग किंवा राज्य सरकार जे आहे आपली बाजू मांडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.